नमस्ते, पत्की हॉस्पिटलच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सिंगल अंबिलिकल आर्टरी म्हणजे काय हे बघणार आहोत. अनेकदा सोनोग्राफी रिपोर्टमध्ये सिंगल अंबिलिकल आर्टरी अशी मेक मारलेली असते आणि मग पेशंट खूप घाबरून जातात. सिंगल अंबिलिकल आर्टरी म्हणजे नेमकं काय हे आपण समजावून घेऊया. अंबिलिकल कॉर्डमध्ये 3 रक्तवाहिन्या असतात, त्यातल्या 2 आर्टरीज असतात आणि एक व्हेन असते. काही वेळा 2च्या ऐवजी जेव्हा एकच आर्टरी झालेली असते तयार, तेव्हा आपण त्याला SUA म्हणजे सिंगल अंबिलिकल आर्टरी असं म्हणतो. ज्या बाळांमध्ये सिंगल अंबिलिकल आर्टरी आहे त्यांच्यामध्ये पुढे जाऊन कमी वजन भरायचं किंवा त्यांच्यात जेनेटिक दोष असायचं किंवा हार्टच्या काही प्रॉब्लेम असायची शक्यता ही थोडी जास्त असते. तर आता सिंगल अंबिलिकल आर्टरी आहे म्हणजे बाळात नक्की काहीतरी दोष असणारच आहे असं अजिबात नाही. मेजॉरिटी पेशंट्सची बाळं ही व्यवस्थित जन्माला येतात, त्यांना कुठलाही प्रॉब्लेम दिसत नाही. तर सिंगल अंबिलिकल आर्टरीचा रिपोर्ट आल्यावर 3 महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पुढे pregnancy मध्ये मॉनिटर कराव्या लागतात. सर्वप्रथम बाळ जेनेटिकदृष्ट्या नॉर्मल आहे ना, ह्याच्यासाठी डिटेल सोनोग्राफी करावी लागते. त्याचबरोबर आपला डबल मार्करचा रिपोर्ट ओके आहे ना हे बघावं लागतं. आपल्या केस अनुसार डॉक्टर आपल्याला डबल मार्करसोबत NIPT नावाची देखील जेनेटिक तपासणी करायला सांगू शकतात. दुसरं आपल्याला पाहावं लागतं म्हणजे बाळ स्ट्रक्चरली नॉर्मल आहे ना, विशेषतः बाळाची हृदय व्यवस्थित डेव्हलप होत आहे ना. तर यासाठी डॉक्टर आपल्याला बाळाची डिटेल हार्टची तपासणी म्हणजे फिटल इकोकार्डिओग्राफी करायला सांगू शकतात. आणि तिसरी गोष्ट आपल्याला या केसेसमध्ये बघावी लागते म्हणजे प्लासेंटाचं फंक्शन व्यवस्थित होत आहे ना, म्हणजे वार बाळाकडे व्यवस्थित रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन पोचवत आहे ना. तर यासाठी सुद्धा दर महिन्याला किंवा 3 आठवड्यांनी सोनोग्राफी करून प्लासेंटाची ग्रोथ व्यवस्थित होती ना हे कन्फर्म करावं लागतं. जर या सर्व गोष्टी व्यवस्थित चालल्या असतील तर सिंगल अंबिलिकल आर्टरीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून नेहमीप्रमाणे आपली pregnancy आणि डिलिव्हरी ही कंटिन्यू होत जाईल. या केसेसमध्ये आपल्याकडे आहाराकडे लक्ष द्यायला पाहिजे. आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे बाळाचं वजन देखील डिलिव्हरीपर्यंत 2.5 किलो हे नक्की भरेल. त्यामुळे आज आपण पाहिलं आहे की सिंगल अंबिलिकल आर्टरी जरी असली तरी मेजॉरिटी पेशंट्समध्ये बाळांना कोणताही त्रास होत नाही आणि ही बाळं सुदृढ सशक्त जन्माला येतात. Thank you.